डिसेंबर महिना सुरू झाला की वेध लागतात ते ख्रिसमसचे. दरवर्षी पंचवीस डिसेंबर हा दिवस संपूर्ण जगभरात येशू ख्रिस्ताचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. मराठीमध्ये या सणाला नाताळ असे म्हणतात. तर या Christmas सणामागील काय इतिहास आहे, तसेच यामध्ये ख्रिसमस ट्री, सांता क्लॉज, कॅरोल्स आणि मीस्सा कशाप्रकारे अर्पण केला जातो आणि यामागे कोणते वैज्ञानिक कारण आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. Christmas हा सण ख्रिश्चन समुदायासाठी फार महत्त्वाचा आहे. त्यांचा असा विश्वास आहे की देवाने आपल्या मुलाला स्वतःचे बलिदान देण्यासाठी या पृथ्वीवर पाठविले आहे. तो मानवतेचे तारण व इतरांना पापातून मुक्त करण्यासाठी आला आहे. तर Christmas या सणाचा इतिहास काय आहे ते बघूया. प्रभू येशू ख्रिस्त यांचा जन्म पंचवीस डिसेंबरला इसवी सन तिसऱ्या सदीमध्ये झाला. त्याची विशेष नोंद नाही. त्यांचा जन्म पॅलेस्टाईन येथील बेथेलहेम शहरात झाला. त्यांच्या आईचे नाव मारियम होते आणि वडिलांचे नाव युसुफ होते. त्यांचे वडील ते दोन वर्षाचे असतानाच मरण पावले. त्यांचं पालनपोषण हे आईनेच केलं. त्यांच्या आईला मेरी असं सुद्धा म्हणत असत. तर Christmas हा जो सण आहे तर याला एक मीस्सा अर्पण करण्याची प्रथा आहे. तर मीस्सा काय असतो की ज्या दिवशी प्रभू येशूंचा जन्म झाला तर त्या दिवशी बेथेलहेमवरून मिरवणूक काढण्यात येते आणि तिथे पहिला मीस्सा हा अर्पण केला जातो. तर मीस्सा अर्पण करणारे हे धर्मगुरू पोप असतात. Christmas या शब्दामध्ये दोन शब्द आहेत. एक आहे Christ, C H R I S T, आणि दुसरा आहे मास, एम ए एस एस. याचा अर्थ असा की ख्रिस्त महायज्ञ आणि मासलाच मीस्सा असे म्हटले आहे. तर पहिला मीस्सा हा येशू ख्रिस्ताच्या जन्मदिनी बेथेलहेम येथे अर्पण केला जातो. दुसरा मीस्सा हा मध्यरात्री अर्पण केला जातो आणि तिसरा मीस्सा जेरुसलेम येथे मिरवणूक पोहोचल्यानंतर तेथे अर्पण केला जातो.
आणि हा मीस्सा अर्पण करताना जेव्हा दुसरा मीस्सा असतो तेव्हा मध्यरात्री एक कॅरोल्स म्हणजे एक प्रकारचे संगीत तिथे गायले जातात आणि त्या संगीत जे आहे त्याला मिडनाईट म्युझिक असे म्हणतात. तर हे मिडनाईट म्युझिक हे लॅटिन भाषेमध्ये आहे आणि ते असे आहे, ग्लोरिया इन एक्सेल्सिस देओ. याचा अर्थ असा, देवाचे रक्षण असो, देवाचा गौरव असो, असा त्याचा अर्थ आहे. तर हे मिडनाईट संगीत तिथे ऐकवल्या जाते. भगवान येशू यांचा जेव्हा जन्म झाला बेथेलहेम येथे, त्यानंतर तीन दिवसांनीच त्यांनी पुनर्जन्म घेतला. तर त्यांना शिक्षा म्हणून जे वधस्तंभावर खिळविण्यात आले होते तो दिवस शुक्रवार होता, तो गुड फ्रायडे या नावाने प्रचलित आहे. तेथून तीन दिवसानंतर त्यांनी त्यांचा पुनर्जन्म झाला, तो दिवस रविवार होता, तर हा दिवस ईस्टर संडे या नावाने प्रचलित आहे. तर हा आहे या सणामागील इतिहास. आता यामध्ये ख्रिसमस ट्री याचे खूप महत्त्व असते. तर ख्रिसमस ट्री ही स्वर्गातील इडन बागेतील झाड आहे आणि ख्रिसमसच्या क्रुसाच्या झाडाचे प्रतीक आहे अशी याला मान्यता आहे. तर ख्रिसमस ट्रीला या दिवशी सुशोभित करण्यात येतं. त्याला छोट्या घंटा, तसेच छोटे बॉल्स, रेड कलरचे किंवा गोल्डन कलरचे बॉल्स त्याला लावण्यात येतात, छोट्या काठ काठी ठेवण्यात येतात आणि काही ठिकाणी प्रभू येशूंचा देखावा तिथे करण्यात येतो. तर हे झाड असं सुशोभित करण्यात येतं. ख्रिसमस ट्री आपण प्रत्येक ठिकाणी बघितलेलं असेलच. तर ख्रिसमस ट्री यामागे वैज्ञानिक कारण कोणतं आहे तर ते बघूया की हे सूचीपर्णी प्रकारचं ओक वृक्षाचं ओक वृक्ष आहे आणि याचा संबंध हा पॅगॉन संस्कृतीसोबत आहे. पॅगॉन संस्कृतीचे लोक हे वृक्ष संवर्धन याला मान देत होते, वृक्षाची पूजा करत होते. या झाडाचे नाव म्हणजे शास्त्रीय नाव, बॉटनिकल नेम आहे बाल्सम फीर आणि याचा हिवाळ्यातील संक्रमणाशी संबंध आहे. तर हा आहे यामागचा वैज्ञानिक दृष्टिकोन.
तसेच Christmas म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं सांता क्लॉज. तर सांता क्लॉज हा पांढरे केस असणारा आणि पांढरी दाढी व लाल रंगाचे कपडे परिधान केलेला, लाल रंगाची टोपी आणि त्याला पांढरी किनार रेशमी, तर असं चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं. तर हा सांता क्लॉज जो आहे याचं खरं नाव आहे सेंट निकोलस. हा पण धर्मगुरू होता. तर हा सेंट निकोलस हे गरिबांना मदत करण्याची यांना फार आवड होती, म्हणजे एक प्रकारे छंदच होता असंही म्हटलं तरीही चालेल. कोणतीही गरीब व्यक्ती त्यांच्याकडे मदतीसाठी गेली की ते त्यांना अगदी भरभरून मदत करत असत. तर एकदा काय झालं की एका एका व्यक्तीला त्याच्या तीन मुलींचे लग्न करायचे होते, पण ते आर्थिक विवंचनेमध्ये होते, त्यांच्याकडे पैसे किंवा डॉलर नव्हते, तर ते खूप काळजी करत होते. तर तेव्हा सेंट निकोलस यांनी छुप्या पद्धतीने त्या तीनही मुलींच्या मोजांमध्ये नाण्यांची पिशवी ठेवली आणि ते पंचवीस डिसेंबरच्या मध्यरात्री. तर तेव्हा त्यांना असा म्हणजे संदेश मिळाला की कुणीतरी देवदूत आलेला आहे पंचवीस डिसेंबरच्या मध्यरात्री आणि आपल्याला आर्थिक समस्येतून सोडविलेलं आहे. तर आपण बघतो की Christmas ला मोजे हे खिडकीवर किंवा घराच्या बाहेर दारासमोर टांगण्यात येतात आणि हा सांता क्लॉज मुलांना खूप आकर्षित करतो. म्हणजे लहान मुलांचा असा समज असतो की सांता क्लॉज येणार आणि आपल्याला भेटवस्तू, चॉकलेट्स, गिफ्ट्स आपल्याला हे मिळणार. तर म्हणून आपण हे बघतो की हे मोजे टांगलेले असतात. तर आता Christmas हा जो सण आहे हा कशा प्रकारे साजरा करण्यात येतो? मी सध्या ऑस्ट्रेलिया येथेच आहे आणि येथील पूर्ण मार्केट, मॉल्स पूर्ण Christmas नी म्हणजे स Christmas चं जे मार्केटिंग आहे ते पूर्ण सजलेलं आहे. खूप तिथे रश असतो. तर आपल्याकडे जसं सणाला आपण साफसफाई करतो, कलरिंग करतो, तर तसं इथे सुद्धा डिसेंबर महिना सुरू झाला की साफसफाई करण्यात येतं, नंतर लायटिंग लावण्यात येते, समोर मेरी Christmas अशा प्रकारचं लायटिंग लावण्यात येतं. त्यानंतर मॉल्समध्ये तुम्ही जिथेही गेला तिथे तुम्हाला ख्रिसमस ट्री, त्यानंतर सांता क्लॉजचे असे ठेवलेले पोस्टर्स किंवा त्यांचे स्टॅच्यू असे दिसत आहे आणि रिअल सांता क्लॉज बनूनही वेगवेगळे पोप हे छोट्या मुलांना शुभेच्छा देत आहेत. तर आपल्या सणांसारखंच इथे नवीन कपडे घालणे, त्यानंतर त्या दिवशी चर्चमध्ये जातात, केक बनवतात आणि मिठाई, तर याचं एकमेकांना गिफ्ट द्यायचं, आणि त्याचे पॅकेट्स बनवून ते गिफ्ट देतात आणि शुभेच्छापत्रही देतात. तर आपले जसे सण असतात तशा प्रकारेच हा सण अगदी म्हणजे धूमधडाक्यात इथे सुरू आहे. त्याची चाहूल आतापासूनच सुरू झालेली आहे. तर Christmas या सणाला शुभेच्छा देताना हॅपी Christmas असं न म्हणता मेरी Christmas असं म्हणण्यात येतं. तर आता Christmas सण आहे, त्यानिमित्ताने आपणा सर्वांना मेरी Christmas. असेच हसत रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.